आज आपण अत्यंत धक्कादायक घटनेबद्दल बोलणार आहोत. ही घटना घडली आहे बीड जिल्ह्यातील वडवणी शहरात, जिथे प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असलेले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम यादव यांचा मृतदेह शहरातील तलावात आढळून आला. ही घटना समजताच संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. लोकांच्या मनात एकच प्रश्न आहे, हा अपघात आहे का आत्महत्या, की मग एखाद्याने घातपात करून त्यांचा जीव घेतला, असा प्रश्न देखील उपस्थित होतो. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की डॉक्टर शुभम यादव कोण होते. डॉक्टर शुभम यादव हे मूळचे अंबाजोगाई तालुक्यातील देवळा गावचे रहिवासी होते. त्यांचा स्वभाव अत्यंत शांत, नम्र आणि कार्यतत्पर होता, असं त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यांनी वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून सरकारी सेवेत प्रवेश केला आणि दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून वडवणी प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत होते. संपूर्ण गावात रुग्णांमध्ये एक सहकाऱ्यांमध्ये त्यांचा चांगला लौकिक होता. त्यांच्या अचानक मृत्यूने आरोग्य विभाग आणि स्थानिक प्रशासन दोघेही हादरले आहेत. घटनेचा तपशील असा, गणेश विसर्जनाच्या दिवशी होता. सकाळपासूनच डॉक्टर शुभम यादव हे त्यांच्या निवासस्थानावरून बाहेर गेले होते. ते नेमकं कुठे गेले होते याची कोणालाही खात्री नव्हती. कुटुंबियांनी आणि सहकाऱ्यांनी त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली, तरीही ते कुठेच सापडत नव्हते. याबाबत नातेवाईकांनी तातडीनं वडवणी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. दिवसभर शोध घेतल्यानंतर शहरातील तलावाजवळ काही लोकांना एक मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला. पोलिसांना कळताच ते तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि तो डॉक्टर शुभम यादव यांचा असल्याचं स्पष्ट झालं. वडवणी पोलिसांनी घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केला. नंतर मृतदेह तपासणीसाठी वडवणी प्रशासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. पोलिसांचं म्हणणं आहे की मृत्यूचं नेमकं कारण काय, आता सगळ्यांच्या मनातला सर्वात मोठा प्रश्न आहे. हा मृत्यू आत्महत्या आहे का घातपात आहे? काही लोकांचं म्हणणं आहे की डॉक्टर यादव हे मानसिक तणावाखाली होते का? त्यांना कोणी धमकी दिली होती का? कामाच्या ठिकाणी काही वाद होते का? पोलिसांनी या सर्व अँगलने तपास सुरू केला आहे. वडवणी पोलीस शहरातील नागरिकांमध्ये या घटनेमध्ये प्रचंड चिंता आहे. एका स्थानिक रहिवाशाने सांगितलं आहे की हे काही साधं प्रकरण नाही. डॉक्टर एवढे तरुण होते, आनंदी स्वभावाचे होते, स्वतःहून जीव देणार नाही असं वाटत नाही. एका रुग्णाने सांगितलं, ते आमच्यासाठी देवदूतासारखे होते. त्यांनी आमचा औषधोपचाराची म खूप मदत केली. त्यांच्या मृत्यूमुळे आम्ही हादरलो आहोत. प्राथमिक आरोग्य केंद्रातील सहकारी डॉक्टर आणि कर्मचारी यांनीही शोक व्यक्त केला आहे. काही दिवसापूर्वीच यांचं वडवणी शहरात एका सहाय्यक सहकारी सरकारी वकिलाने आत्महत्या केली होती. ती घटना अजून ताजी असतानाच डॉक्टर यादव यांचा मृत्यू झाल्याने शहरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. वडवणी पोलिसांनी सांगितलं आहे की आमचा तपास सुरू आहे. लवकरात लवकर काही सत्य ते सर्वांसमोर येईलच, असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. या संपूर्ण घटना ऐकून तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.